सन्माननीय अध्यक्ष महोदय, या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक मंगळवारी हा सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो आणि गुरुवारी हा विरोधी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो. हे नागपूरचं हिवाळी अधिवेशन या ठिकाणी विदर्भामध्ये म्हणजे नागपूरमध्ये होतंय आणि संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, हा संपूर्ण महाराष्ट्र या अधिवेशनातून आम्हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय पडतंय याची खूप मोठी आस लावून आणि खूप मोठ्या या अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेला आहे अध्यक्ष महोदय. परंतु सत्ताधारी पक्षाची आणि सरकारची उदासीनताच सांगतेय की शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही. याचं कारण असं आहे की हा पहिला प्रस्ताव सभागृहामध्ये चर्चेला येत असताना जर एखादा कॅबिनेट मंत्री सभागृहात हजर नसेल तर सभागृह चालवता येत नाही, म्हणून एक कॅबिनेट मंत्री आहेत. मला वाटतं ते मदतनी पुनर्वसन त्यांच्याकडे आहे. या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये सरकारी पक्षाच्या वतीनंच इथं कृषी विषय महत्वाचा आहे. कृषी मंत्री कुठे आहेत? इथं दुग्ध, मत्स्य आणि आपले पशुसंवर्धन मंत्री कुठे आहेत?
आतापर्यंत इच्छाप्रमाणेच होतं ना.
त्यांचा पत्ता नाही. इथं महसूल मंत्री कुठे आहेत?
चार्ट बनतो.
महसूल मंत्र्यांचा पत्ता नाही. आणि म्हणून केवळ सरकारला एक प्रस्ताव आम्ही मांडला आणि बाहेर जाऊन मीडियासमोर मोठमोठ्यानं मुलाखती दिल्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी खूप काही पडेल. फलोत्पादन मंत्री पाहिजेत, आमच्या कोकणाचा विषय आहे फलोत्पादन मंत्र्यांचा.
ही गोष्ट खरी आहे अध्यक्ष महाराज, संपूर्ण राज्याचं लक्ष या प्रस्तावाकडे लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो मुद्दा माननीय भास्करराव जाधवांनी या ठिकाणी रेस केलेला आहे, फक्त मदत आणि पुनर्वसन मंत्री या ठिकाणी हजर अध्यक्ष महाराज. ॲक्च्युली कृषी मंत्रीपासून तर या सर्व मंत्रालय या सभागृहामध्ये अशा महत्त्वपूर्ण प्रस्तावावरती हजर राहणं अत्यंत आवश्यक होतं अध्यक्ष महोदय.
निरोप पाठवा मंत्र्यांना, निरोप पाठवा मंत्र्यांना, निरोप पाठवा मंत्र्यांना, निरोप पाठवा.
तरी जर ही अनास्था असेल अध्यक्ष महाराज तर हे चित्र काही हे चित्र काही राज्याच्या समोर चांगलं जाणार नाही अध्यक्ष महोदय.
चला ठीक आहे, निरोप देतोय.
त्यामुळे तुम्ही तुम्ही एक तर एक तर मंत्र्याला समज दिली पाहिजे अध्यक्ष महोदय, ही गरज आहे आता अध्यक्ष महोदय. ही हजर राहत नसेल तर मग काय काय करायचं अध्यक्ष महाराज? ओ सत्तारभाई, मी जरा पॉईंट ऑफ ऑर्डर बोलतोय, तुम्ही जरा तुम्ही तुम्ही बाजूला
चला बसा बसा बसा. खोतकर साहेब येतात आहे, येतात आहे, निरोप देतोय, येतात आहे.
इकडचा इकडचा इकडचा. त्यामुळे तुम्ही अध्यक्ष महाराज या पॉईंट ऑफ ऑर्डरची गंभीर दखल घ्यावी आणि माननीय मंत्री महोदयाला हजर राहत सांगावं अध्यक्ष महाराज.
चला भास्करराव जाधव साहेब बोला. जाधव साहेब, हो हो जाधव साहेब बोला.
प्रत्येक विषयाची.
बघू जरा काय लिहिलं तुम्ही ते मंत्री महोदय, काय काय बघू जरा काय लिहिलं ते, नोंद घेताय तुम्ही म्हणता ते बघू जरा, कागद जरा पाठवा बघू कोण लिहितंय. अहो लॉबीमध्ये एक सुद्धा सेक्रेटरी नाही, तुमचे मंत्री नाही, लॉबीमध्ये सेक्रेटरी नाही, डेप्युटी सेक्रेटरी नाही, ॲडिशनल सेक्रेटरी नाही, कोण आहे? काय चाललंय काय? अशा पद्धतीनं कामकाज चालता चालवता येतं, चालवा तुम्ही, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही ओरड ओरडतोय ओरडतोय ओरडतोय, पण सरकारच्या वतीनं इतका गंभीर विषयाचा प्रस्ताव समोर आलेला असताना कुठे आहेत मंत्री, कुठे गेले मंत्री, त्याची दखल कोणी घ्यायची? आता सन्मान्य सदस्य रणधीरजी सावरकरांनी हा प्रस्ताव ओपनिंग केला, त्यांनी सुद्धा सरकारी पक्षाच्या वतीनं बोलत असताना ते फार मर्यादेच्या पलीकडे जाऊन बोलू शकत नाही, परंतु प्रशासनाची मानसिकता काय ही त्यांच्या बोलण्यातून सातत्याने या ठिकाणी दिसून येत होती की कशा पद्धतीनं लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रशासनाचा नकारात्मक आहे ते सांगत होते. आम्ही केवळ टीकेला टीका करण्याकरता या ठिकाणी नाही आहोत. म्हणून मी म्हटलं की कुठे आहे पशुसंवर्धन मंत्री, दुग्ध विकास मंत्री, मत्स्य मंत्री, महसूल मंत्री, कृषी मंत्री, कुठे आहेत सगळे मंडळी? कोणच नाही. हे पीए तुमचे फक्त बसले तिथं, ते अदृश्य गॅलरी आहे म्हणून म्हणायचं, अदृश्य झाले कुठे ते सगळे?
जाधव साहेब आपण मुद्दे मांडा.
मी मुद्दे मांडतो, काय हरकत नाही, पण ते कशा करता मांडायचे, लिखित देऊन टाकतो सगळं, म्हणजे लवकर आटपता येईल,
नाही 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 बोला आपण बोला.
तेच सांगतोय ना. नाही पण सागरजी चुकीची आहे का?
हा बोलवा ना. हा हा हो येतात, बोला आपण, येतात आहे. अरे हा अरे
माझा माझा चैनसुख शंतेजी माझा आठवणीत आले, ते एक शे एक शेर सांगतो. अध्यक्ष महाराज म्हणाले, भास्करराव तुम्ही चालू करा. जब मेरा जनाजा निकला तो सारी दुनिया देखने निकली, पर वो कमबख्त न निकली जिसके लिए जनाजा निकला.
चला दा दादासाहेब बोला, दादासाहेब बोला. दा हरीशजी बसा ना प्लीज. दादाजी बोला.
अध्यक्ष महोदय, सप्टेंबर ते ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, नो ऑक्टोबरमध्ये जास्ती असतं, या राज्यामध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि जवळजवळ दोन हजार पासष्ट आपली जी मंडळं असतात, सर्कल असतात, या सर्कलामध्ये सर्कलमध्ये अतिशय अतिवृष्टी झाली, अनियमित पाऊस पडला, अवेळी पाऊस पडला, मर्यादेपेक्षा आणि सरासरीपेक्षा कितीतरी पटीनं पाऊस पडला आणि त्या ठिकाणी शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. अध्यक्ष महोदय, शेतकरीच केवळ उद्ध्वस्त झाला अशातला भाग नाही, तर आपण तो काळ आठवा की त्या काळामध्ये जे मीडियावर, टीव्हीवर वगैरे जी वृत्त येत होती, गायी गुरं सुद्धा गोट्यामध्ये बांधलेली पाण्यामध्ये डुंबून तडफडून तडफडून मरताना आपण सर्वांनी बघितली.
केवळ शेतीचं नुकसान झालं, एखादा सीझन हातातून गेला, एवढ्या पुरेसा हा प्रस्ताव नाही किंवा एवढ्या पुरेशी ही चर्चा होऊन चालणार नाही. तर ज्या भागामध्ये कधी नदीला पाणीच येत नव्हतं, आपण बघितलं मराठवाड्यासारख्या ठिकाणी की जिथे आपण टँकरनी नव्हे तर रेल्वेनं सुद्धा, ज्या भागामध्ये आपण रेल्वेने पाणी पोचवलं होतं त्या भागामध्ये सुद्धा नद्या तुडुंब भरून गेल्या. नद्या भरल्या त्या भरल्या, पाणी जिकडे तिकडे झालं ते झालं, गाई गुरांचं नुकसान झालं, जवळजवळ सातशे जनावरं दगावली, तीन हजार सातशे नव्याण्णव घरं कोसळून पडली. त्याचबरोबर पंच्याहत्तर लाख बेचाळीस हजार हेक्टरवरचं शेतकऱ्याचं पूर्णपणे शेतीचं नुकसान झालं आणि दोनशे चौसष्ट माणसं या सगळ्या अतिवृष्टीमुळे मृत्युमुखी पडली. हे झालंच अध्यक्ष महोदय, पण त्याचबरोबर ह्या नद्या ज्या दुथडी भरून गेल्या त्या नद्यांनी अशा पद्धतीची जमीन खरवडून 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 काढली की आता पुढच्या कित्येक वर्षामध्ये त्या ठिकाणी मंत्री महोदय पीक घेणं हे शेतकऱ्याला खूप अवघड होणार आहे. शेतकऱ्याच्या हातामध्ये आता राहिलेलं नाही, कारण जमिनीचा पोतच हा पूर्णपणे त्या ठिकाणी पुराखाली वाहून गेला. जी पिका योग्य असलेली कसलेली जमीन असते ती जमीनच पूर्णपणे खरवडून त्या ठिकाणी वाहून गेली. त्यामुळं एखाद्या वेळेला एखाद्या सीझन पुरेसं फक्त शेतकऱ्याला मदत करून त्या शेतकऱ्याला आपल्याला उभं करता येणार नाही. तर त्या शेतकऱ्याला उभं करायचं असेल तर या सार्वभौम समा सार्वभौम सभागृहामध्ये सर्व सदस्यांचे जे काही वेगवेगळे अनुभव असतात ते अनुभव एकत्रित करून सरकारला काहीतरी याच्यामध्ये कायमस्वरूपी आणि ठोस अशा पद्धतीची उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यांना सांगा बोलून, या यादीप्रमाणे आम्ही घेतलं आहे म्हणून, या यादीप्रमाणे घेतलं आहे त्यांना सांगा, त्यांना सांगून द्या, सांगून द्या.
आणि म्हणून ही चर्चा महत्त्वाची आहे.
मग कोणाला घ्या
ही चर्चा केवळ भाषण करण्याकरता मर्यादित चर्चा नाही. आम्ही केवळ दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव या ठिकाणी मांडला, मंजूर केला, भाषणं केली आणि विषय संपला असं नाही. ज्या वेळेला आपण सगळे आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊ त्यावेळेला निश्चितपणे तोंडावर जरी कोण काही बोललं नाही तरी पाठीमागे निश्चितपणे आपल्याला म्हणतील की तुम्ही आमच्या पदरात काय टाकलं, आमच्याकरता काय घेऊन आलात, आमच्याकरता सरकारकडून कोणत्या प्रकारची योजना आणली, आम्ही कशा पद्धतीने उभं राहायचं, आणि म्हणून त्यावेळेला आपल्याकडे उत्तर नसणार आहे.
तर तो वाद बिद चांगलं दिसत नाही ना, शोभा दिसत सांगतो त्याला बोलून त्यांनी म्हणा तुम्ही पहिली जी यादी दिली होती त्याप्रमाणे आम्ही पहिलं नाव घेतलं आहे म्हणून अर्ज खोतकरांचं सांगा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही जी पंच्याहत्तर लाख ऐंशी लाख हेक्टर या ठिकाणी जमीन ही पूर्णपणे किंवा शेतकरी हेक्टरवरची पिकं ही शेतकऱ्याची पूर्णपणे नाश पावली, त्याला आपण उभं कसं करणार? आपण बत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाचं पॅकेज दिलंय असं मंत्रिमंडळासमोर आपण जाहीर केलं. माझा आग्रह बी एस सी मध्ये तोच होता, आता देखील तोच आहे की बत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाचं आपण जे पॅकेज दिलं ते या सभागृहाला सांगा.
त्या पॅकेजच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्याला कसं उभं करणार, त्याची गुरंढोरं कशी त्या ठिकाणी पुन्हा त्याच्या गोट्यामध्ये येणार, त्याचा दुग्ध व्यवसायाचा धंदा पहिल्यासारखा कसा चालणार, कापूस व्यावसायिक कापूस शेतक कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्याला एक काळ तुम्ही बारा आणि पंधरा हजार रुपये पर आपली ही क्विंटल दर मागत होतात. आज गेले चार पाच वर्षे सात हजार दोनशे रुपयाच्या पुढे शेतकरी गेला नाही. एक काळ तुम्ही आठ हजार रुपये सोयाबीनला दर मागत होतात, आज तीन हजार दोनशे रुपये क्विंटलच्या पुढे सोयाबीनचा शेतकरी जात नाही. दिवसागणिक महागाई वाढली आहे आणि महागाई वाढलेली आणि शेतकऱ्याच्या पिकाचा दर मात्र त्या ठिकाणी दिवसेंदिवस खाली यायला लागलाय. त्यातून तो रडत कडत कुडतडत काहीतरी करत होता, पण आता ह्या पुरामुळे तो पूर्ण उद्ध्वस्त झाला. आणि म्हणून आग्रह असा होता की त्या बत्तीस हजार दोनशे कोटी रुपयाची विगतवारी कशी होणार आहे, ती त्याला कधी मिळणार आहे, ती कशा स्वरूपात मिळणार आहे. कारण या ठिकाणी वळसे पाटील साहेब बसलेत, अनेक वेळेला सरकारनं वेगवेगळ्या, मग आपण असू ते असतील कोणी असेल, त्यांनी त्यांनी पॅकेज त्या त्या वेळेला शेतकऱ्यांना द्यायच्या घोषणा केल्या, पण नंतर याच सभागृहामध्ये चर्चा झाली की ही पॅकेजेस फसवी असतात. कशी असतात पॅकेजेस? बत्तीस हजार दोनशे कोटी रुपये तुम्ही खरोखर शेतकऱ्याला देणार आहात काय, ते कसे देणार आहात ते आम्हाला सांगा. ही पॅकेजेस अशी दिली जातात, तीन किंवा पंधरा हजार कोटीची तरतूद आहे. मी माझ्या हातामध्ये सगळ्या तरतुदी आहेत. पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाची पुरवण्या मागण्या तुम्ही मागितलेल्या आहात. राज्याचा मूळ अर्थसंकल्प किती? सात लाख सत्तावन्न हजार कोटीचा. गेल्या वेळेला पुरवण्या मागण्या किती मंजूर केल्यात? सत्तावन्न हजार कोटीच्या. आता पुरवण्या मागण्या किती गोळा मंजूर केल्यात? पंच्याहत्तर हजार कोटीच्या. एक लाख आणि चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या तुम्ही केल्यात. याचा अर्थ तुम्ही जे फुलफ्लेज बजेट तुम्ही पण मांडलेलं होतं, हे बजेट पूर्णपणे तुमचं कोलमडलेलं आहे. तुमचे पूर्णपणे अंदाज हे तू कोलमडून पडलेले आहेत आणि राज्याची आर्थिक शिस्त ही पूर्णपणे बिघडलेली असताना तुम्ही शेतकऱ्याला कुठून पैसे देणार? आपण बरं झालं बजेटचं सांगितलं म्हणून. सगळे आकडे माझ्यासमोर आहेत बजेटचे, आकडेवरून करायचं काय? कोणाकोणाला जास्त कुठल्या कुठल्या विभागाला दिलेत. शेतकऱ्यांना जर बत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाचं फुल फ्लेज बजेट मांडल्यानंतर जर तुम्ही मदत करणार असाल तर शेतकऱ्याच्या शेतीला किती कृषी विभाग, पर्टिक्युलर कृषी विभागाचा याच्यामध्ये उल्लेख तुमच्या सप्लिमेंटरी बजेटमध्ये नाही. तुम्ही त्या ठिकाणी महसूल आणि वने या हेडखाली ते पैसे घेतलेले आहात. थोडंफार आम्ही पण अभ्यास करतो या विषयामध्ये, नाही अशातला भाग नाही. आणि म्हणून ते आपण काय करतो, तीन चार वर्षाकरता पॅकेज जे जाहीर करतो अध्यक्ष महोदय, ती पॅकेजची कसरत अशी असते की त्या तीन चार वर्षामध्ये सगळ्या विभागामार्फत वेगवेगळ्या हेडखाली जे आपण पैसे देतो त्याची गोळाबेरीज करतो आणि आपण सांगतो पॅकेज दिलं.
आणि म्हणून हे पॅकेज फसवं असतं हे तात्कालीन सरकारने अनेक सदस्यांनी लक्षात आणून दिल्यानंतर आता याच्या पुढे पॅकेज द्यायचं नाही आणि पॅकेज नको अशा पद्धतीची पलीकडची मंडळी असेल, अलीकडची मंडळी असेल, त्या त्या वेळेला बोलली होती. पण पुन्हा तुम्ही पॅकेजचा प्रयत्न या ठिकाणी केलात, याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्याला फसवण्याचा उद्योग या ठिकाणी केलेला, शेतकऱ्याला फसवण्याचा उद्योग केलेला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्या खरवडलेल्या जमिनी तुम्ही कशा पुन्हा सुस्थितीत आणणार ते तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना किती अनुदान देणार ते तुम्ही सांगितलं पाहिजे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी भर पार्लमेंटमध्ये सांगितलं की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मदतीचा प्रस्तावच आला नाही. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं तुम्ही प्रस्तावच पाठवलात नाही, याचा अर्थ तुम्ही केवळ विरोधी पक्षाला फसवताय असातला भाग नाही, तर ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेनं तुम्हाला सत्तेवर आणून या ठिकाणी बसवलं.